ड्रॉइंग आणि पेंटिंग म्हणजेच कलेच्या पहिल्या वर्षीचं शिक्षण घेत असताना जैन शैली अभ्यासाला होती. तेव्हापासूनच या जैन मंदिराच्या स्थापत्यकलेची खूपच उत्सुकता वाटते. किती पण वेळा हे मंदिर पाहिलं किंवा या मंदिरामध्ये प्रवेश केला तरीसुद्धा मन भरतच नाही. पुन्हा पुन्हा या मंदिरामध्ये जावं असं वाटतं. या मंदिरामध्ये प्रवेश करता खूपच शांतता वाटते, कारण या मंदिराची स्थापत्य रचनाच अशी केलेली असते की या मंदिरामध्ये वातावरण प्रसन्न राहायला पाहिजे. जैन मंदिराला डेरासर असे म्हणतात हे मला जैन लोकांच्या रांगोळ्या काढायला असताना माहिती पडलं. हे मध्य प्रदेशमधील झिडवाल तालुक्यातील प्रसिद्ध नागेश्वर पार्श्वनाथ भगवान यांचे मंदिर. खूप प्रसिद्ध मंदिर आहे हे. जैन भगवान नागेश्वर पार्श्वनाथ यांची उद्यापासून यात्रा असल्यामुळे या मंदिरामध्ये खूपच लगबग चालू आहे आणि खूपच सजावटीचे काम चालू आहे. तांदळापासून एवढी सुंदर रांगोळी काढता येते हे मला इथे आल्यावर समजलं. तांदळामध्ये एक विशिष्ट प्रकारचं असं ऑइल आणि त्याच्यामध्ये रंग मिक्स करून वेगवेगळ्या प्रकारचे धान्य आणि वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट यांचा वापर करून एक विशिष्ट रचना करून त्यांची सांस्कृतिक फॉर्म बनवून ही रांगोळी तयार केली आहे. पाहायला खूपच आकर्षक वाटते ना. धान्यापासून किंवा ड्रायफ्रूटपासून रांगोळीची ही रचना करणारे आर्टिस्ट हे महाराष्ट्रामधील वारली आर्टिस्ट आहेत. आम्हाला पाहताच क्षणी किंवा आमची भाषा त्यांनी ऐकली आणि लगेच त्यांनी ओळखले की आम्ही सुद्धा महाराष्ट्रामधून आले आहेत आणि लगेच पटापट आम्ही ओळख करून घेतली त्यांची.
पीड़ित लोग जो लोग पधारे पोजीशन स्थान बुक
नाचणी आहे, भारी वाटते ना शंख. पेंटिंगचं शिक्षण घेत असताना जैन शैली अभ्यासाला होती त्यावेळेस आम्ही दिलवाडा मंदिर पाहण्यासाठी राजस्थानला गेलो होतो, पण त्यावेळेस आम्हाला व्हिडिओ काढण्यास परमिशन नव्हती. आत्तासुद्धा नाहीच देत परमिशन, पण रांगोळी काढण्यासाठी आले आहेत म्हणून परमिशन दिली. मंदिरामधील मोठ्या मोठ्या संगमरवरी दगडांनी इंटरलॉक पद्धतीने अडकवून मंदिराची रचना केली आहे. हे बघून त्या काळातील कलाकारांचे खरंच खूप कौतुक वाटते. आणि अजून एक आश्चर्य म्हणजे एकाच प्रकारच्या अनेक मूर्ती आणि इतर नक्षीदार आकार आणि त्यांची रचनासुद्धा एवढी सुंदर पद्धतीने केली आहे की पाहतच राहावंसं वाटतं, आणि ते पण गोलाकार पद्धतीने.
केस काळे, कपडे, कार्पेट काळा, कार्पेट मारणारा माणूस पण काळाच.
जाम गोरा.
केवढा काळा कलर आहे बघ गोणी भरून. कोणाला दाखवला ना सांगतील जाम काळा रंग आहे यांच्याकडे, चला. कितीची ट्रेन आहे तो तिकडे बघ काय चाललंय, टुचूक टुचूक काहीतरी चाललंय सगळ्या याच्यावर हे बघ.
ते यार कार्पेट ती लाईन आहे.
Artist, carpet artist, border artist आणि आता आहे कॅलिग्राफी आर्टिस्ट. नाव काय आपलं?
माझं नाव आहे गणेश Saliyan. दरवेळेप्रमाणे कॅलिग्राफीचं जबाबदारी माझ्यावरच पडते, त्याच्यामुळे माझे गुडघ्याची लागते वाट बसून बसून.
एवढं लिहितात येतात. मेला असता ना किती झाला असता, असं केलं असतं याने.
12 की बस आहे, तुला सांगते, 12 की बस आहे.
रात्रीची 12ची बस.
मला आता ऍसिडिटी होऊन भूक लागली.
वाह यार, क्या फिनिशिंग है, बहुत शानदार बनाई भैया, वो गजब मेहनत. हाँ, रियल का भी तोड़ है, लगी नहीं रहा है ना.
उसको पकड़ना दीदी आप है ना बच्चे को.
रियल से भी रियल दिख रहा है, मतलब रियल को भी.
रोजची सवय झाली आहे 12.
काय झालं?
जरा पाय दुखते दादा, मालिश कर राहते. बांधून टाक.
डोकरा झाल्यावर वाटतं मी असा गुडघ्याच्या
त्याला जाऊ दे. अरे, त्याला जाऊ दे.
कसं होईल माझं?
तार बघ किती बांधतो त्याला. तो तर शरीर उद्या जावाचा, उद्या जाऊ.
हे आहे श्री नागेश्वर पार्श्वनाथ भगवान. मागच्या व्हिडिओमध्ये मी त्यांच्या मंदिरामधील मूर्तीचा व्हिडिओ टाकली होती. खूप प्रसन्न वाटत होतं ती मूर्ती पाहून. आणि ही आहे त्यांची रांगोळी. रांगोळी पाहून पण खूपच प्रसन्न वाटते. त्यांच्या चेहऱ्यावरील भाव जसे मूर्तीमध्ये आहेत प्रत्यक्ष तसेच रांगोळीमध्ये दाखवायचे होते. आणि त्यांच्या अंगावरील जे नक्षीकाम ते सुद्धा दाखवणं एक कठीण काम होतं. ती रांगोळी मी रांगोळी केलं आहे आणि त्या महाराजांचं नाव खूप मोठं आहे.
हे बघा, शुभ शुभ निश्रा प पु आ भ श्री विजय कुलबोधी सरा. पुढे काय आहे?
सुरीश्वरजी महाराज. सू थांब, सू वेगळा आहे. थांब, आता नाही घेत आहे तुला मी. बाजू, तुला नाही घेत आहे.
जैन भगवान आणि महाराज यांच्याशी निगडीत अशी ही कथा या रांगोळीमध्ये दाखवलेल्या आहेत. या प्रत्यक्ष घडलेल्या कथा आहेत आणि त्या आम्हाला पार्टिशनमध्ये दाखवायच्या होत्या. म्हणजे एका साईडला स्वर्ग आणि एका साईडला नर्क अशा पद्धतीने ह्या रांगोळीची रचना करण्यास सांगितली होती. त्या पद्धतीनेच आम्ही केलं आहे. हे सर्व इमॅजिन करून रांगोळी केलेल्या आहेत. म्हणजे फक्त त्यांनी आम्हाला स्टोरी सांगितलेली आणि त्या स्टोरीनुसार आम्ही इथे रांगोळ्या साकारलेल्या आहेत. तसं बघायला गेलं तर त्यांना खूप आवडल्या या रांगोळ्या. त्यांनी जसं आम्हाला स्टोरी सांगितलेली तशीच आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला पण कशी वाटली ही रांगोळी आणि स्टोरी, आणि तुम्हाला जर ही स्टोरी माहिती असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
आता आमच्या रांगोळ्या कंप्लीट झालेल्या आहेत आणि आता आम्ही उज्जैनवरनं चाललो मार्केटला या रिक्षाने. या रिक्षाने आम्ही आता फिरायला जाणार आहे. बघूया तिकडे मार्केटमध्ये काय ट्रेडिशनल मिळते.
दरवाजा खोलून.
आता आम्ही आहोत राजस्थानमध्ये आणि ही राजस्थान आणि मध्य प्रदेशची बॉर्डर पार करून आम्ही मध्य प्रदेशमध्ये पोचलो आहेत आणि मध्य प्रदेशमध्येच आम्ही मार्केटला जाणार आहेत. दानव आणि देव यांच्यामध्ये जेव्हा समुद्रमंथन झालं तेव्हा समुद्रमंथनामधून अमृताचा हंडा बाहेर आला आणि तो हंडा नेत असताना त्याचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यांच्या नदीमध्ये रूपांतर झालं. ती नदी म्हणजे ही शिप्रा नदी. तर अशा या पवित्र शिप्रा नदीवरनं आम्ही आता प्रवास करतोय. अशीच एक नदी आपल्या नाशिकमध्ये सुद्धा आहे आणि प्रयागराजमध्ये सुद्धा आहे. तर ही शिप्रा नदी उज्जैनमधून ह्याचा उगम होतो, अशी ही पवित्र नदी आहे इथे मध्य प्रदेशमध्ये. ए पतंग बघ किती भारी लावलेत. काकडी बघ ना, भारी वाटते. आपल्याकडे ना अशी मिळते एकदम हिरवी हिरवी काकडी आणि जरा पण त्याला असा टेक्स्चर पण नाही. मी घेतली 1 किलो. एवढी कधी आली? उन्हेल इथे आहेत आम्ही आणि इकडे रतलाम जवळ आणि रतलामची शेव एकदम फेमस आहे. तर आम्ही इकडे शेव घ्यायला आलोय. आम्हाला समजतच नाही कुठली शेव चांगली. तर आता बघूया. बरी नाही.
एवढे नरम नरम आहेत.
घरी झाली वेळ आमची घरी जायची. आता आमची 8ची ट्रेन आहे इकडनंच. तर माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन ब्लॉग जर तुम्हाला पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली. अशीच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय.